दिवंगत उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी sunetra pawar यांनी राज्याचे उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली. मात्र ही शपथ बेकायदेशीर असल्याचं वकील हर्षवर्धन गोडघाटे यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादीच्या नेत्या आणि ॲडव्होकेट Rupali patil Thombare आहेत. ताई, जे वर्ध्याचे वकील आहेत हर्षवर्धन गोडघाटे, त्यांनी म्हटलं की ही जी शपथ आहे ती संविधानिक नाही आहे, ती पुन्हा घेण्यात यावी.
एक लक्षात घ्या, हे जे काही वकील आहेत त्यांना वाटते बेकायदेशीर घेतलेली. मुळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी Ajit pawar यांच्या शपथविधीमध्ये कुठलाही बेकायदेशीरपणा नाही. घटनेचं जे महत्त्वाचं पद आहे, राज्यपाल साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, ही सगळी कायदेशीर प्रक्रिया म्हणजे माननीय अजितदादा आपल्यामध्ये नसताना या कायदेशीर प्रक्रिया राबवून ही शपथ घेतलेली आहे. आता काय आहे, काही लोकांना आक्षेप घेणं किंवा न पटणं किंवा प्रसिद्धीसाठी स्टेटमेंट करणं गरजेचं असतं. असो, संविधानाने त्यांना स्वातंत्र्य जरी दिलं असलं बोलण्याचं, तरी ते जे बोललेत त्याच्यावर आपण व्यक्त होणं झालंच पाहिजे हे काय गरजेचं नाही आहे. त्याच्यामुळे जे काही आमचे वकील, तुम्ही नाव सांगितलं हर्षवर्धन गोडघाटे, तर तो त्यांचा समज आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे.
गोडघाटे.
अशी कोणतीही पुन्हा शपथ घेण्याची गरज नाही, कारण का कायदेशीर पद्धतीने कायदेशीर सगळी प्रक्रिया राबवून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ ही माननीय सुनेत्रा अजितदादा पवार यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना जर काही वाटत असेल तर त्यांना सगळे कायदेशीर मार्ग मोकळे आहेत. परंतु ही लोकं पुन्हा सांगते की फक्त प्रसिद्धी झोकात येण्यासाठी किंवा आता सुनेत्रा वहिनींवर स्टेटमेंट केल्यानंतर तुमच्यासारखे जे आमचे पत्रकार बंधू भगिनी आहेत त्या स्टेटमेंटला विचारणार, ते नाव प्रकाशात झोतात येण्यासाठी करतात, करू द्या. परंतु कुठल्याही या उपमुख्यमंत्री पदाच्या याच्यामध्ये बेकायदेशीरपणा नाही, त्याच्यामुळे पुन्हा शपथ घेण्याची गरज नाही. शपथ घेतलेली आहे आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणजे माननीय अजितदादांच्या नंतर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजितदादा पवार आहेत.
ताई, दुसरा प्रश्न असा आहे, पुणे महानगरपालिकेचा 15 तारखेला वर्धापन दिन आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याचा एक परिपत्रक महापालिकेकडनं काढण्यात आलं होतं काही वेळापूर्वी, ते रद्दही करण्यात आलेलं आहे. मात्र पालकमंत्री जिल्ह्याचे होते आणि साधारणपणे महिनाही होत नाही तोपर्यंत महापालिकेकडनं असं परिपत्रक येणं आणि सांस्कृतिक कार्यक्रम ठेवणं हे कितपत योग्य वाटतं?
एक लक्षात घ्या, मी म्हणूनच विचारलं, या ज्या अधिकाऱ्यांनी, मला वाटतं नितीन केंजळे का कोणतरी अधिकारी आहे त्यांनी ते परिपत्रक काढलं, त्याचं डोकं ठिकाणावर आहे का? अरे तू सरकारी अधिकारी आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं निधन झालेलं आहे आणि हे पत्र काढताना त्याच्या डोक्यात येऊ नये म्हणजे तो अधिकारी वर्गाच्या लायकीचा नाही. आणि मी हे पुण्याचे जे आयुक्त नवल किशोर राम आहेत यांना तातडीने हे केलं, तेव्हा त्यांनी मला SMS म्हणजे त्याचा रिप्लाय दिला की सगळे कॅन्सल वगैरे झालेलं आहे. कॅन्सल तर हे होणार होतं, परंतु आयुक्त साहेबांना मी विनंती केली आहे की हे असे जे अधिकारी आहेत, हे जे कर्तव्यामध्ये त्यांना कर्तव्य पार करत नाहीत किंवा यांच्या ज्या चुका आहेत, या ज्या चुका आहेत या माफ करण्यासारख्या नाही आहे. त्याच्यासाठी ज्या अधिकाऱ्यांनी हे परिपत्रक काढलं त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याला जर कामकाजच कळत नसेल आणि त्याला पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री गेलेत, त्याच्या याच्यामध्ये तो पुणे मनपाचे सांस्कृतिक कार्यक्रमाचं परिपत्रक काढतो, म्हणजे हे कुठेतरी जाणीवपूर्वक, आता ठीक आहे याच्यामध्ये थोडंसं माहिती घेऊन मी अजून हे करेल, परंतु त्या नितीन केंजळेवर माननीय आयुक्त, पुण्याच्या आयुक्त साहेबांना सांगितले की आपण कारवाई करावी, कारण का जोपर्यंत या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत ते कर्तव्यनिष्ठ काम करू शकत नाही. अधिकाऱ्यालाच जर कळू नये की बाबा शासकीय दुखवटा आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री नाही आहेत, तर आपण परिपत्रक कसं काढायचं? जर त्या अधिकाऱ्याच्या घरातलं कोण गेलं असतं तर तो त्यांनी रजा टाकली असते, तेव्हा त्याला म्हणणार आहे का नाही नाही माझ्या घरचे वारलेले आहेत तरी मी कामावर येऊन काम करतो, ही अक्कल नाही मग त्यांना त्यावेळी येत. हे का बोलावंसं वाटतं? लाजा वाटल्या पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. कसं तुम्ही हे काढलं? म्हणजे मला तर मी त्या अधिकाऱ्याच्या दालनात जाऊन आहे ना, म्हणजे जरी मी अख्खा महाराष्ट्र दुःखात होत, आम्ही दुःखात होत, पण जाणीवपूर्वक अशी लोकं जी करतात, मग ते सरकारी अधिकारी असतील तर जास्त राग येतो. अशा लोकांना थोडंसं एक वास्तव्याने सांगणं गरजेचं असतं, कारण का आमच्या दुःखावर, महाराष्ट्राच्या जनतेच्या दुःखावर असे अधिकारी मीठ चोळवताना, म्हणजे पुणेकरांच्या दुःखावर तुम्ही मीठ चोळताय की सांस्कृतिक कार्यक्रमचं परिपत्रक काढताय? ठीक आहे, आयुक्तांनी मागं घेतलं, जाहीर केलं, ते त्यांना करावं लागणार, पण ही चूक केलीच कशी आणि ती केली आहे तर त्याची शिक्षा त्या केंजळे अधिकारी जो आहे त्याला होणं गरजेचं आहे.
ताई, जे शेकापचे jayant patil आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की शपथविधीची वेळ चुकली आणि जे स्वतःला हिंदू हिंदू म्हणतात त्यांनी ही शपथ दिली, त्यांना हे दिसत नाही का?
शेकापाच्या jayant patil यांना माझं सांगणं आहे की हो, सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार हिंदू आहेत. त्या हिंदू असल्या तरी शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेच्या आहेत. jayant patil, जे शेकापचे jayant patil आहे, तुम्ही मेले की तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगून ठेवा की कशी प्रक्रिया राबवायची. तुम्ही सुनेत्रा वहिनींचा ना बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. काय भाषा होती? अरे त्या बाईचं असं झालेलं आहे आणि ती बाहेर, अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला हे बोलताना. अत्यंत जबाबदारीने सांगते, शेकापचे jayant patil, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. काय घेतला हो तुम्ही आदर्श? मग राजमाता अहिल्यामाताचा काय आदर्श घेतला? होळकरांनी त्यांचा मुलगा गेल्यानंतर सुनेची ती गुणवत्ता त्यांना माहिती होती म्हणून स्वराज्य साम्राज्य तिला करायला दिलं, सुनेला करायला दिलं. इथं पोटच्या लेकासाठी, पोटच्या लेकीसाठी प्रत्येकाचा जीव हे होतो, तिथे आपल्याला या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या ह्याच्यामध्ये एवढा मोठा वारसा मिळाला आहे. राजमाता जिजाऊ आईचा आपल्याला वारसा मिळालेला आहे. झाशीची राणी की जिला लहान लेकरू होतं ते तिने पाठीवर घेऊन लढाई केली, हा वारसा आपल्याला मिळाला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाईचा आपल्याला वारसा मिळालेला आहे, रमाईचा वारसा. अशा वारस्यामध्ये आपण समाजात एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करता, एका पक्षाचे नेते म्हणून काम करता, आणि ही भाषा तुम्ही सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत वापरता. कसंही म्हणजे या लोकांची जे जे या एवढ्या प्रचंड दुःखामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी जे बोलतायत ना, तर तुमची लायकी कळती एवढं लक्षात ठेवा, तुमची विकृती कळतीये. म्हणून मला म्हणावं लागतंय की शेकाप्याचे jayant patil, तुम्ही मरणार ना तर त्याच्या आधी तुमच्या बायकोला घरी सांगून ठेवा की तू 10 दिवस माय बाहेर पडू नको, काहीच करू नकोस. जे काही तुम्हाला हिंदू रीतिरिवाजाच्या गोष्टी नाही, तुम्हाला ज्या काही पाहिजे तुमच्या विचारांच्या, तुमच्या विकृतीच्या, त्या तुम्ही तुमच्या घरी सांगा, तुमच्या घरचे करतील, आम्ही नाही त्याच्यावर आक्षेप घेणार, कारण का ते स्वातंत्र्य प्रत्येकाचा प्रत्येकाला आहे. सुनेत्रा वहिनींना नाही तुम्ही बोलायचं, तो तुमचा अधिकार नाही. सुनेत्रा वहिनींनी स्वतःचं दुःखावर दगड ठेवून आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी, लेकरांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेवरच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी माननीय अजितदादांचा वसा आणि विचार कार्यरत ठेवण्यासाठी जर एक बाई उभी राहते तर तिचं कौतुक नसेल जरी केलं तर तुम्ही अभिमान व्यक्त केला पाहिजे आणि तुमच्या घरच्यांना सांगितलं पाहिजे, अरे तुम्हीही अशा कणखर व्हा.
तुम्ही झाल्या पाहिजे. कुठलं सक्षमीकरण म्हणता मग तुम्ही महिलांचं? म्हणजे jayant patil जे शेकापचे आहेत ना, त्यांनी तर त्यांची एवढ्या वयामध्ये जे काही कर्तृत्व केलं ना, ह्या एका वाक्याने शून्य झालेले, संपलेले. म्हणजे अजून मला त्यांना काहीच बोलायचं नाही, पण तुम्ही मरायच्या आधी तुमच्या घरी सांगा की 10वा 13वा भलं वर्ष कर घ्या तुम्ही, तोपर्यंत घरातल्यांना शांत बसायला लावा, आमची काय हरकत नाही.
jayant patil असं बोललेले आहेत आणि anjali damaniya यांचं असंच काही स्टेटमेंट आहे.
anjali damaniya यांचं तर मला कौतुक वाटतं. तुम्ही ज्यावेळी माननीय अजितदादांवर याआधीसुद्धा आरोप केले, 70,000 कोटीचे आरोप केले, बरं ठीक आहे आरोप केले, त्या आरोपांना माननीय अजितदादांनी प्रत्येक वेळी संविधानिक कायद्याने उत्तर दिलं, कायद्याने त्यांना निर्दोष करण्यात आलं. तरी anjali damaniya सातत्याने जर बोलत होत्या, anjali damaniya कायद्यापेक्षा मोठ्या नाही आहेत ना. anjali damaniya यांना जेव्हा अजितदादा निधन झालं, माझे वैचारिक मतभेद होते ते संपले म्हणले, असं म्हणल्या आणि थोड्याच दिवसात सुरू झाल्या. anjali damaniya कायद्यापेक्षा मोठे नाही. आत्तापर्यंत त्यांनी ज्या काही त्यांनी माननीय अजितदादांवर आरोप केले, आम्ही कायदेशीरपणे त्याचं खंडन केलं, त्याचं उत्तर सांगितलं. आता जर anjali damaniya फक्त अजित पवारांचा द्वेष म्हणून नाहक बोलणार असतील तर मला नाहक म्हणून इतक्या भयंकर प्रकारात त्यांना उत्तर द्यावं लागेल आणि मी देणार, कारण का आता नाही मागं पुढं बघणार. हेच या नाहक बोलणाऱ्या, नाहक आरोप करणाऱ्या लोकांमुळे आम्ही आमचे दादा गमावलो. आज त्या बाई आहेत anjali damaniya, लाज वाटली पाहिजे. काय उपमा देता हो? घरातल्या कुत्र्याची उपमा देताय तुम्ही की घरातला कुत्रा वारला तर आपण थांबतो? लाज वाटत नाही? कुत्रा वारल्या, कुत्रा आणि माणूस फरक कळत नाही, भावना कळत नाहीत. पुन्हा सांगते, राजमाता अहिल्या माता कळत नाहीत. anjali damaniya यांना मग असं म्हणायचं का की तुम्ही फक्त सुपारी घेऊन वाजवण्यासाठी या गोष्टी करतायत? हो, तुम्ही सुपारी घेऊनच आतापर्यंत वाजवत होता. आज सुनेत्रा वहिनींनी जो निर्णय घेतलाय, आम्ही ओरडून ओरडून सांगतोय, आम्ही दुःखातनं आमच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही सांगतोय की अहो महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, ज्या लोकांसाठी त्या माऊलीनी राष्ट्रवादी काँग्रेस जी कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार सैरा बहिरा झालेले आहेत, त्यांना त्यांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी जर माऊलीने, सुनेत्रा वहिनींनी खंबीर कणखरपणे राजमाता जिजाऊ आईप्रमाणे, राजमाता अहिल्या माताप्रमाणे, झाशीच्या राणीप्रमाणे निर्णय घेतला असेल तर anjali damaniya शूर्पणखाबाईला त्रास होणार आहे. का शूर्पणखा म्हणले?
शूर्पणखाला तिच्या भावानी सीतेला पळवून आणलं तरी ती आपली नाही का त्या चुकीच्या गोष्टीला हो म्हणत होती. त्याप्रमाणे अंजलीताईंनी वहिनींच्या त्या प्रक्रियेला अभिमान करायला पाहिजे होता, कौतुक करायला पाहिजे. उद्या अंजलीताई तुमच्यावर वेळ येईल, माझं स्पष्ट मत आहे आणि मी बोलणार. उद्या तुमचं घरामध्ये अशी दुःखद घटना घडली, तुमचं कुंकू पुसलं गेलं, आम्ही असंच म्हणू चालेल? आमची माऊली बोलत नाही हो. आमचा दादाही तुम्ही आरोप केल्यानंतर कायदेशीर उत्तर द्यायला, कारण का राजकारणात आहेत, करणार ना, आरोप करणारे वाटेल तसे आरोप करणार, पण आपण सत्तेवर आहोत, आपण राजकारणात आहोत, आपण समाजामध्ये संदेश द्यायला आहोत. हे सगळं लक्षात ठेवून यशवंतराव चव्हाणांचे विचार असतील, ते शिवशाहू फुले आंबेडकर या विचाराने आमचा दादा काम करत होता. आपला माणूस कामाचाच माणूस काम करत होता. आज तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुटुंबाला वाटते की आपल्या घरातील व्यक्ती गेलाय. काही लोकांनी तर दादाला बघितलेलं नाहीये. मग 2 वर्षाचा मूल असू द्या का 90 वर्षाचा वयस्कर वृद्ध असू द्या, रडतोय हो, धाय मुकलून रडतोय. याची तरी लाज anjali damaniya असतील, जयंत शेकापचे jayant patil असतील, ठेवली पाहिजे ना. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी संयम किती ठेवायचा? माझं तर स्पष्ट मत आहे, जशाच तसे. त्याच्याशिवाय या विकृत लोकांना कळत नाही. आमचा दादा मोठा आहे, आमची वहिनी मोठी, सहन करू शकतात, आम्ही नाही सहन करणार. आता फक्त यांनी चुकीच्या काही गोष्टी बोलू द्या, त्यांना चुकीच्याच भाषेत कसं उत्तर आणि कृतीतनं देणार, त्याला जबाबदारी हे सर्वस्वी असणार आहे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे, दादांचा अपघात की घात याच्यावर अनेक प्रश्न विचारले जातात. तुमच्या पक्षाकडनंही याची चौकशी घातपाताच्या दृष्टीने पण व्हावी अशी मागणी केली जाते.
हो, आम्ही मागणी केलेली आहे, एक लक्षात घ्या, कारण का जे काही दादांचं निधन झाल्यानंतरच्या घटना समोर आलेल्या आहेत, तर एकतर दादांची ती बॉडी कोणी बघितलेली नाही. 5 दिवस तर आम्हाला सुधारलंच नव्हतं. आज तारीख 5 आहे, आज 10वा आहे. आत्ता कुठेतरी आमचा मेंदू जागेवर येऊन काही प्रश्न निर्माण आहेत. हे फक्त प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे नाही आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेच्या मनात आहे. आणि मग त्याची चौकशी होऊन त्याचा अहवाल ठेवा ना जनतेच्या समोर, आमच्या समोर. आम्हालाही कळू द्या ना की दादा रात्री जी त्यांचा जो काही वेळापत्रक होते, का उशीर झाला, का दादांनी सकाळी फ्लाईटनी जाण्याचा म्हणजे विमानाने जाण्याचा निर्णय घेतला, का पायलट ऐन टायमाला अडकले, दुसरे पायलट का आले? मग लक्षात घ्या की बॉडी जळतात तर मग कागद का नाही जळाले, DNA झाला होता का? कारण का तुम्हाला मी सांगते, मी प्रॅक्टिसिंग वकील आहे. आपल्याकडे एक पोलीस नामा म्हणून पोलीस टाइम्स म्हणून वृत्त येतं, त्याच्यामध्ये सर्वसामान्याचे जे काही गुन्हे घडतात मग ते किती अकरार विक्रार घाण जाळलेले काही असो, ते फोटो त्या पेपरामध्ये छापून यायचे. म्हणजे तो त्या क्रिमिनल केसेसच्यासाठीच असायचे. जर सर्वसामान्य लोकांच्या साठी कायद्याचे संविधानाने ह्या सगळ्या प्रक्रिया आहेत, हे तर राज्याचे उपमुख्यमंत्री होते, खूप अतिमहत्त्वाची व्यक्ती होते. मग दादांचे विमानावरचे व्हिडिओज का नाही आहेत ते दाखवावे, दाखवावा ना आम्हाला की हा अपघात आहे का घातपात आहे, पारदर्शकपणे आमच्या समोर आणा. जे काय निघल समोर ते आम्हाला मान्य असेल, पण सगळे म्हणतात म्हणून आम्ही अपघात म्हणायचा आणि ज्याने कुणी घात केला त्याला निर्दोष आत्ताच सोडायचं नाही. आमच्या समोर आलं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे. पवार कुटुंबातले फक्त ते काय शरद पवार साहेबांचे पुतणे आहे, माननीय सुनेत्रा वहिनींचे पती आहेत, एवढं नाही आहे. आमचा बाप माणूस आहे आणि आम्हाला अधिकार आहे आमच्या बाप माणसाचा सत्य समोर येण्याचं, आणि त्यानुसार ही मागणी आहे. आणि त्याचा समोर सगळा पारदर्शक चौकशी, तो काय ब्लॅक बॉक्स बोलणं, विमान खाली उतरवायला कुणी लावलं का, म्हणजे पायलट एवढे कलाकौशल्य असतात, समजा बिघाड आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर अहो तो 10-15 मिनिटाला सोलापूर किंवा पुण्यामध्ये आणू शकत होता. त्याचं काम काय आहे, प्रवाशांना वाचवणं. अहो हे अजितदादा होते उपमुख्यमंत्री, त्यांना वाचवणं त्याची प्रायोरिटी पहिली होती. ठीक आहे, ते गेले, ते त्या ज्या म्हणजे वैमानिक आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्याकडं ते पाहिजे होतं ना, मग हे झालं होतं का नव्हतं, हा सगळा तपास फक्त समोर येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर सत्यता आपल्याला कळेल की हा घात आहे का अपघात आहे.
नक्कीच. ह्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या Rupali patil ठोंबरे. अजित पवारांचा जो अपघात झाला तो अपघात होता की घातपात होता याची चौकशी होऊन त्याचे तथ्य आमच्यासमोर मांडले जावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यासोबतच शेकापाचे jayant patil यांनी आणि anjali damaniya यांनी केलेले जे वक्तव्य होते त्यांचासुद्धा त्यांच्या शैलीत त्यांनी समाचार घेतला आहे. Abhijeet Darade, Maharashtra time online, Pune.